Saptashrungi kitchenमध्ये आपण बनवणार आहोत गुळाचा शिरा. त्यासाठी आपण एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, म्हणजे वजनी प्रमाण 100 ग्रॅम. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, वजनी प्रमाण 50 ग्रॅम. अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे, साखरेमध्ये कुटून घेतलेली आहे. अवेलेबल असतील त्या प्रमाणात आपण ड्रायफ्रूट घेतलेले आणि वाटी सेम आहेत. या वाटीचं प्रमाण 4 वाटी आपण पाणी घेणार आहोत. आता आपण ह्या वाटीप्रमाणे 4 वाटी पाणी घेणार आहोत. एक लुसलुशीत रवा होण्यासाठी पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. 2, 3, 4. 4 वाटी पाणी आपण शेजारच्या शेगडीवर उकळवायला ठेवू. आपली कढई तापली, आता आपण असे 2 पोहे खाण्याचे चमचे तूप टाकून घेणार आहोत. तूप तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आता या तुपात आपण 1 वाटी रवा टाकून घेऊ. रवा जास्त भाजू देणार नाही, कारण मी रवा कीड लागू नये, जाळं लागू नये म्हणून थोडा रवा मी भाजून ठेवते. त्यामुळे मला रवा थोडाच भाजायचा आहे. आता आपला रवा भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट टाकून घेऊ. मी टेचून घेतले होते. आणि वेलची पावडरही टाकून घेऊ. आपला रवा आता मंद आचेवर भाजत आलेला आहे. तोपर्यंत आपण या उकळलेल्या पाण्यात हा अर्धी वाटी गूळ म्हणजे 50 ग्रॅम गूळ असा टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता ह्या पाण्यात आपला गूळ विरघळलेला आहे. आपण हे साईडला ठेवू 1 मिनिटासाठी फक्त. आपला रवा भाजलेला आहे. झाकण ठेवायचं म्हणजे पाणी गार होणार नाही 1 मिनिटासाठी. आपला रवा मंद आचेवर अगदी लालसर भाजून झालेला आहे, बघू शकता. गॅस आता मंद ठेवायचा आहे. गुळाचं पाणी थोडं थोडं करत टाकायचं आहे. बघा, या पद्धतीने थोडं थोडं करत गुळाचं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता हे शिल्लक राहिलेलं पाणी आपण नंतर टाकू.
मंद आचेवर असं उलटणीने फिरवत राहायचं आहे. आता आपलं शिल्लक राहिलेलं गरमच पाणी आहे, हे गुळाचं पाणी गरमच आहे, ते टाकून घेऊ. या पद्धतीने आपला शिरा अगदी छान मऊ लुसलुशीत झालेला आहे, बघू शकता. 1 मिनटं आपण वाफवण्यासाठी ठेवलेला आहे. Saptashrungi kitchenमध्ये गुळाचा शिरा तयार झालेला आहे. श्रावण महिन्यातील उपवास सोडण्यासाठी, गोकुळाष्टमीचा उपवास सोडण्यासाठी हा शिरा नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला.